सुनेत्रा पवार आज उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहेत. सुनेत्रा पवारांचा आज संध्याकाळी पाच वाजता शपथविधी पार पडणार आहे. सुनेत्रा पवार महाराष्ट्राच्या पहिल्या महिला उपमुख्यमंत्री ठरणार आहेत. सुनेत्रा पवार राष्ट्रवादीच्या अध्यक्षा सुद्धा होणार आहेत. तर सुनेत्रा पवारांच्या शपथविधीची तयारी सध्या सुरू असल्याची माहिती आहे. महाराष्ट्राला आज पहिल्या महिला उपमुख्यमंत्री मिळणार आहेत. उपमुख्यमंत्रीपदी सुनेत्रा पवार यांच्याच नावावर शिक्कामोर्तब झालेला आहे. अजित पवारांच्या अकाली निधनानं रिक्त झालेल्या राष्ट्रवादी काँग्रेस विधिमंडळ पक्षाच्या नेतेपदी सुद्धा सुनेत्रा पवार यांची आज निवड केली जाणार आहे आणि त्यानंतर त्यांच्या उपमुख्यमंत्री पदाची शपथविधी पार पडणार आहे. दरम्यान सुनेत्रा पवार यांचीच निवड उपमुख्यमंत्री पदासाठी का? ग्राफिक्सच्या माध्यमातून काही मुद्दे आपण पाहूया. सुनेत्रा पवार या माजी मंत्री आणि लोकसभा खासदार पद्मसिंह पाटील यांच्या भगिनी. राजकीय कुटुंबात जन्मलेल्या, राजकीय कुटुंबात सून म्हणून आलेल्या आणि राजकारणाशी विशेष संबंध असलेल्या अशा सुनेत्रा पवार. थेट मंत्रिपदाचा अनुभव नसला तरी त्यांची जडणघडण राजकीय वातावरणातच झाली आहे. सहानुभूतीची लाट आणि कुटुंबातील एकत्रित नेतृत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जात असल्याची चर्चा आहे. सुनेत्रा पवार या सध्या राज्यसभेवर खासदार आहेत. तर मुंबईमध्ये आज दुपारी दोन वाजता विधिमंडळ पक्षाची बैठक पार पडणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या विधिमंडळाच्या कॅबिनेट सभागृहामध्ये आमदारांच्या बैठकीचं आयोजन करण्यात आलं आहे. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार, खासदार यांना बैठकीसाठी निमंत्रण देण्यात आलंय. सुनेत्रा पवार देखील बैठकीला उपस्थित राहण्याची शक्यता आहे. बैठकीमध्ये राष्ट्रवादीचा गटनेता निवडला जाणार आहे. सुनेत्रा पवारांना उपमुख्यमंत्री करण्याबाबत प्रस्तावही ठेवण्यात येणार आहे. आमदारांच्या संमतीचं पत्र पुढे मुख्यमंत्री राज्यपालांकडे दिलं जाईल. यानंतर संध्याकाळी पाच वाजता सुनेत्रा पवारांचा शपथविधी होणार आहे. दुपारी दोन वाजता मुंबईमध्ये विधिमंडळाच्या कॅबिनेट सभागृहामध्ये आमदारांच्या बैठकीचं आयोजन करण्यात आलंय.
सर्व आमदार विधानसभा विधान परिषदेत उपस्थित राहतील, त्याचबरोबर ती खासदार उपस्थित राहतील आणि यांच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये ती बैठक त्या ठिकाणी पार पडेल.
सर,
विधिमंडळ पक्षाचा नेता निवडला जाईल.
साहेब, सगळ्यात जास्त
त्याची माहिती माननीय मुख्यमंत्री महोदयांना देण्यात येईल आणि त्याच्या संदर्भातला निर्णय मुख्यमंत्री घेतील.
अच्छा.
मी आता जे सांगितलं ती आपल्याला वस्तुस्थिती सांगितली की उद्या दोन वाजता विधिमंडळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा नेता त्या ठिकाणी निवडला जाईल. आमच्या आमदारांच्या जनतेच्या मनामध्ये आहे ते आम्ही त्या विषयावरती एकत्रितपणाने चर्चाही केलेली आहे. मी मगाशीच पत्रकारांना सांगताना सांगितलं की वहिनीशी सुद्धा आम्ही रात्री या विषयावरती बोलणार आहोत, पण धार्मिक विधी त्या ठिकाणी सुरू होते, त्यामुळे त्यांचं आमचं काही बोलणं झालेलं नाही, पण त्याही उद्याच्या बैठकीला उपस्थित राहणं आम्हाला अपेक्षित आहे. मी आता इतकं स्पष्ट शब्दामध्ये सांगितलं की उद्या दुपारी दोन वाजता विधिमंडळ पक्षाची बैठक आहे. वहिनींचं आमचं रात्री आम्ही त्या ठिकाणी बोलणं करणार आहोत. पक्षाचे विधानसभा विधान परिषद सदस्य आणि त्याचबरोबर ते खासदार त्या ठिकाणी उपस्थित राहतील. पक्षाचे प्रमुख नेते मंडळींना सुद्धा त्या ठिकाणी बोलवलं जाणार आहे.
आणि या संदर्भात बोलण्यासाठी आपले प्रतिनिधी सुशांत सावंत आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. सुशांत, खरं तर अजित पवारांचा मृत्यू झाला अठ्ठावीस तारखेला सकाळी, अजून बहात्तर तास उलटलेले नाहीत, घडामोडींना प्रचंड वेग आलेला आहे. काय नेमकं घडतंय सध्याच्या घडीला?
अगदी खरं आहे विक्रांत. आपण जर बघितलं असेल तर राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी अकाली एक्झिट घेतली आणि त्यानंतर राजकीय उलथापालथ ज्या आहेत त्या सुरुवात व्हायला सुरुवात झाली. काल दुपारपासूनच विक्रांत खऱ्या अर्थानं हालचाली ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. अजित पवार यांच्यानंतर राष्ट्रवादी पक्षाचा, अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचा गटनेता कोण असेल याबाबतच्या चर्चा ज्या आहेत त्या सुरू झाल्या होत्या. आणि काल आपण पाहिलं असेल तर प्रफुल्ल पटेल असतील, सुनील तटकरे असतील, त्यासोबत धनंजय मुंडे, इतर काही नेते जे आहेत ते वर्षा निवासस्थानी देवेंद्र फडणवीस यांच्या गेले होते आणि त्यानंतर आपल्या पक्षाचा गटनेता जो आहे तो सुनेत्रा पवार असतील आणि राज्याचे उपमुख्यमंत्री देखील त्यांना करावं असं त्यांनी मागणी केली. मुख्यमंत्र्यांनी त्यांना स्पष्ट सांगितलं, तुमचा निर्णय आहे, तुमच्या पक्षाचा निर्णय, पवार कुटुंबियांशी बोला आणि त्यानंतर निर्णय घ्या. त्यानंतर घडामोडी घडल्या. छगन भुजबळ असतील, प्रफुल्ल पटेल असतील, धनंजय मुंडे असतील, सुनील तटकरे असतील यांनी सुनेत्रा वहिनींशी खऱ्या अर्थाने बोलले सगळे आणि त्यांनी होकार दिल्यानंतर आता पुढच्या हालचाली ज्या आहेत त्या विक्रांत सुरू झाल्या आहेत. अर्थात आपण जर बघितलं असेल तर काही प्रक्रिया असतात ज्या पूर्ण कराव्या लागतात. आज विधिमंडळ गटनेतेपदी जी आहे ती त्यांची निवड केली जाणार आहे आणि यावेळी सर्व आमदारांची उपस्थिती असणं गरजेचं असतं. सगळे आमदार जे आहेत ते या ठिकाणी उपस्थित राहतील. एक दोन वाजता या मी आता ज्या विधान भवनात आहे त्या परिसरात दोन वाजता आमदारांची, अजित पवार यांच्या राष्ट्रवादीच्या आमदारांची बैठक होईल आणि सर्वानुमते आपण पाहिलं असेल तर सुनेत्रा पवार यांची गटनेतेपदी निवड होणार आहे आणि त्यानंतर राजभवनात म्हणजे लोकभवन आहे त्या लोकभवनात त्या जातील आणि त्यांना एक शपथ शपथ जी आहे ती दिली जाईल.
हम्म हम्म
अर्थात जी आपल्याला माहिती मिळते विक्रांत, त्यानुसार संध्याकाळी पाच वाजता सुनेत्रा पवार या उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहे. आपण जर बघितलं असेल तर सुनेत्रा पवार यांना राजकीय वारसा आहे. गेले अनेक वर्ष त्या राजकीय वारसात जन्माला आलेले आहेत आणि आपण जर पाहिलं असेल तर आता तर राज्यसभेचे खासदार आहेत, त्यामुळे त्यांना राज्याचं उपमुख्यमंत्री पद द्यावं ही कार्यकर्त्यांची भूमिका होती. त्यासोबत काही नेत्यांची भूमिका होती. ज्यावेळी अजित पवार यांना अग्नी दिला गेला त्यानंतरच खऱ्या अर्थाने कार्यकर्त्यांच्या भावना अशा होत्या की सुनेत्रा वहिनींकडे जबाबदारी द्यायला हवी आणि त्या त्यानुसार आता सुनेत्रा वहिनी यांच्याचकडे उपमुख्यमंत्री पदाची जी आहे ती जबाबदारी दिली जाणार आहे. आज त्यांचा शपथविधी होणार आहे. मात्र विक्रांत, मुद्दा हा आहे की आता अजित पवारांकडे जी खाती होती त्यातलं प्रमुख खातं जे होतं ते अर्थ खातं, ते अर्थ खातं खरंच राष्ट्रवादीचकडे राहणार की भाजप आता स्वतःकडे ठेवणार?
हम्म
कारण एक सूत्रांकडून माहिती मिळते त्यानुसार सुनेत्रा वहिनींना उपमुख्यमंत्रीपद दिलं जाईल, मात्र अर्थ खातं जे आहे, अर्थ आणि वित्त खातं, ते भाजप स्वतःकडे ठेवेल अशी आपल्याला माहिती मिळते.
बर
त्यामुळे अर्थातच या घडामोडी ज्या आहेत त्या त्यांनी शपथविधी घेतल्यानंतर म्हणजे संध्याकाळी पाच वाजल्यानंतरच सगळ्या घडामोडींना वेग येणार आहे आणि त्यांच्याकडे उपमुख्यमंत्रीपद तर त्यांना दिलं जाणार आहे, मात्र उपमुख्यमंत्री पदासोबत त्यांच्यासोबत त्यांच्याकडे कोणतं खातं दिलं जाणार या हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे.
हो हो
विक्रांत.
धन्यवाद सुशांत दिलेल्या या सगळ्या माहितीसाठी आणि या सगळ्या संदर्भातले आणखी काही अपडेट्स येतील ते वेळोवेळी समजून घेत राहू. तर शपथविधीसाठी सुनेत्रा पवार पुण्यातून मुंबईकडे रवाना झालेले आहेत. पार्थ पवार सुद्धा मुंबईच्या दिशेनं रवाना झाल्याची माहिती आहे. सुनेत्रा पवार या शपथविधीसाठी पुण्यातून मुंबईकडे रवाना झाल्याची माहिती आहे. तर पार्थ पवार हे रात्रीच मुंबईकडे रवाना झाल्याची माहिती आहे. सुनेत्रा पवार आज उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणार असल्याची माहिती आहे. संध्याकाळी पाच वाजता ही हा शपथविधी सोहळा पार पडणार आहे. तत्पूर्वी दोन वाजता विधिमंडळ पक्षाच्या विधिमंडळा विधिमंडळ पक्षाची बैठक पार पडेल. पक्षाचे आमदार खासदार यांना या बैठकीचं आमंत्रण देण्यात आल्याची माहिती आहे. तर सर्वानुमते सुनेत्रा पवार यांचं नाव उपमुख्यमंत्री पदासाठी निश्चित केलं जाणार असल्याची माहिती आहे आणि मग पाच वाजता शपथविधी सोहळा पार पडणार असल्याची माहिती आहे. तर आजच्या राष्ट्रवादीच्या बैठकीसाठी सुनील तटकरेंनी विधानभवनामध्ये पत्र दिलंय. बैठकीमध्ये पक्षनेता निवडला जाईल असं सुनील तटकरेंनी म्हटलेलं आहे. पक्षनेत्याबाबत मुख्यमंत्र्यांना अवगत केलं जाईल, मग मुख्यमंत्री निर्णय घेतील असंही तटकरेंनी म्हटलेलं आहे.
उद्या विधिमंडळ पक्षाची बैठक होईल, त्याच्यामध्ये नेता निवडला जाईल. नेता निवडीच्या संदर्भात मुख्यमंत्री महोदयांना अवगत केलं जाईल आणि त्याच्याचा निर्णय मुख्यमंत्री महोदय घेतील.
विधिमंडळ पक्षाच्या नेत्याचा प्रश्न निर्माण झाला असून या संदर्भात राष्ट्रवादीच्या प्रमुख नेत्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. या बैठकीमध्ये खासदार सुनेत्रा पवार यांना विधिमंडळ पक्षाच्या नेत्या आणि उपमुख्यमंत्री करण्याचा प्रस्ताव असल्याची माहिती फडणवीस यांना देण्यात आली. त्यावर फडणवीसांनी तुम्ही तुमचा निर्णय घ्या, आमची कोणतीही हरकत नाही असं स्पष्ट केलं. राष्ट्रवादी जो निर्णय घेईल आमचा त्याला पाठिंबा असल्याचं मुख्यमंत्री फडणवीसांनी म्हटलेलं आहे.
कुठलाही निर्णय जो काही घ्यायचा असेल तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष घेईल आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जो निर्णय घेईल त्याच्या पाठीशी आम्ही उभे राहू सरकार म्हणून आणि भारतीय जनता पार्टी. त्यामुळे मी आत्ता आपल्याला एवढंच सांगू शकतो की अजितदादांचं कुटुंब असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल याच्या पाठीशी आम्ही पूर्णपणे उभे आहोत. त्यांचे जे काही निर्णय होतील त्या निर्णयांना योग्य ते समर्थन आमच्याकडनं असेल. माझ्याशी दोन वेळा चर्चा करून ते गेले आहेत. त्या चर्चेमध्ये त्यांनी त्यांची काय कार्यपद्धती आहे, काय काय ऑप्शन्स आहेत या संदर्भात त्यांनी चर्चा केलेली आहे. मात्र अंतिम निर्णय जो काही असेल तो त्यांचा पक्ष घेईल, त्यामुळे त्या संदर्भात मी बोलणं हे योग्य होणार नाही.
उपमुख्यमंत्री म्हणून सुनेत्रा पवार आज शपथ घेणार आहेत. तर दुसरीकडे सुनेत्रा पवार यांची राज्यसभेवरची जागा रिक्त होणार आहे आणि ती जागा पार्थ पवारांना दिली जाणार असल्याची शक्यता वर्तवण्यात येते. याच अनुषंगानं पुढे काय निर्णय होतो हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. सुनेत्रा पवारांनीच उपमुख्यमंत्री व्हावं आणि पक्षाचं नेतृत्व करावं, राष्ट्रवादीचे नेते माणिकराव कोकाटे यांनी ही मागणी केली. अजितदादांच्या वारसदार सुनेत्रा वहिनीच आहेत असं कोकाटे यांनी म्हटलंय. सर्व एकेचाळीस आमदारांचा सुनेत्रा वहिनींच्या नावाला पाठिंबा असल्याचंही कोकाटे म्हणालेले आहेत. अजितदादांच्या कुटुंबियांच्या पाठीशी आम्ही ठामपणे उभे आहोत असंही कोकाटेंनी म्हटलंय.
दादांचा उत्तराधिकारी हा दादांच्या कुटुंबातलाच असेल, त्यावरती चर्चा होऊ शकत नाही. मी तर म्हणतो विधान आमच्या आमदारांची आणि कोणाचीही बैठक बोलावण्याची सुद्धा गरज नाही. आम्ही सर्वजण एकमुखाने सुनेत्रा पवार यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे आहोत. त्यामध्ये बदल होणार नाही. त्यांच्याशी आम्ही बोलू शकत नाही, परिस्थिती बोलण्याची नाही. त्यामुळे अशा परिस्थितीमध्ये आम्ही त्यांना काही बोलणं हे उचित होणार नाही. परंतु जेव्हा केव्हा बैठक होईल तेव्हा बैठकीमध्ये एकमुखाने एकच मागणी होणार आहे, ते म्हणजे अजितदादा पवारांच्या कुटुंबातली व्यक्ती म्हणजे सुनेत्रा वहिनी यांनीच आमचं नेतृत्व करावं, यांनी गटनेत्यापदाची जबाबदारी सांभाळावी, यांनी राष्ट्रीय अध्यक्षपद सांभाळावं आणि अजितदादाच्या हातामध्ये ज्या सत्ता होत्या त्या सर्व सत्ता सुनेत्रा वहिनीकडे सुपूर्द कराव्या, अशा प्रकारची विनंती आम्ही माननीय मुख्यमंत्री महोदयाला करणार आहोत. काल मला अंत्यविधीच्या काळामध्ये जी जी लोकं भेटली, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी आणि आमदार, त्या सर्व लोकांचं एकमुखी म्हणणं आहे की आपल्याला वहिनीच्या पाठीमागं खंबीरपणे उभं राहावं लागेल. आमचा पक्षच मुळात अजितदादा पवार आहे, त्यामुळे आम्हाला तो दुसरा विचार आमच्या मनाला शिवू शकत नाही. त्यामुळे आमच्यामध्ये मतभेद होण्याचं काहीच कारण नाही आहे. एक मताने एकमुखी एका मिनिटामध्ये आमचा ठराव पास होईल आणि तो ठराव जेव्हा मिटिंग बोलवतील, मिटिंग बोलवण्याची पत्र किंवा त्या ठिकाणी फोन, दूरध्वनी संदेश अद्याप आम्हाला प्राप्त झालेला नाही कोणाला. जेव्हा प्राप्त होतील तेव्हा आम्ही एकमुखी एका मताने तो ठराव या ठिकाणी पास करणार आहोत आणि सुनेत्रा वहिनीला पूर्ण अधिकार देणार आहोत. त्यांनी आमचं नेतृत्व करावं, त्यांनी पक्षाचं नेतृत्व करावं आणि त्यांनीच महाराष्ट्रातल्या जे काही उपमुख्यमंत्री यांची खाती दादांकडे होती ती सगळी खाती त्यांनी सांभाळावी, अशा प्रकारची विनंती वजा ठराव आम्ही या ठिकाणी करणार आहोत. जे दोन ठराव करायचे ते निवडणूक आयोगाला एक ठराव द्यायचा आहे पार्टीसाठी आणि एक दुसरा ठराव आम्हाला माननीय मुख्यमंत्री महोदयांना द्यायचा आहे. तर त्या संदर्भात आम्ही माननीय मुख्यमंत्री महोदयाशी चर्चा करून निर्णय घेऊ.